So ladies and gentleman, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे pudhari news आणि कलाकार या शोमध्ये. कलाकार या शोमध्ये दरवेळी आपल्याला इन्स्पायरिंग जर्नी पाहायला मिळते आणि खऱ्या अर्थानं आज पाहणं ऐकणं सगळं असेल, कारण आपल्यासोबत बेलाताई आहेत. बेलाताई, खूप खूप स्वागत आहे पुढारी न्यूजवर आणि कलाकार या शोमध्ये.
हॅलो.
तर सगळ्या शोची सुरुवात आम्ही नेहमी गाडीपासून करतो, यावेळी पण गाडीपासून असणार आहे.
हं. करेक्ट.
पण गाडीत बसल्यानंतर the first thing which I do is songs.
हं. हां.
आता तुम्ही म्हटल्यानंतर ते सुरुवात आपण गाण्यापासूनच करू ना बेलाताई.
सो मी आजचा रेडिओ आहे तुझा.
<laughs> आजचा रेडिओ पण बघा ना, काय सुरेल गोष्ट आहे ना आजची. आजचा प्रवास सुरेल असणार. तर सुरुवात आपण तुमच्या गाण्यापासून करूया. दादा, कुठलंही गाणं तुम्हाला जे आवडतं ते.
हां, आता कसं आहे की अ, गाणं तू म्हणशील ते मी गाईन.
हा हा हा
फक्त आपल्याकडचे जे रस्ते आहेत, जे छोटे छोटे खड्डे आहेत, हं, त्यात वेगळ्या हरकती येणार बरं का.
बरोबर आहे, अर्थात. हा हो हो, त्याच्याकडे लक्ष असेलच माझं.
हां,
<laughs> बरं, आम्ही हरकत का घेऊ ज्या तुम्ही गात असाल तर. कुठलंही तुम्ही which song, let's start with कुठलं
तू सांग तुझी फरमाईश.
मन मना, let's start with that.
Oh my God, okay, ठीक आहे.
पहिलंच गाणं.
हम्म. मनमोहना मनमोहना कान्हा सुनो ना, तुम बिन पाऊं कैसे चैन, तरसू तुम्ही को दिन रैन, छोड़ के अपने काशी मथुरा, छोड़ के अपने काशी मथुरा, आके बसो मोरे नैन, तुम बिन पाऊं कैसे चैन, कान्हा रे हाँ तरसू तुम्ही को दिन रैन.
क्या बात आहे, सुपर.
सो असा उंचवटा आल्यावर मी जे जागा बदलल्यात.
<laughs> वा वा वा. पण ना बेलाताई, खऱ्या अर्थानं आपण नेहमी असं म्हणतो की गाडी आपल्या आयुष्याचं एक टिक मार्क असतं प्रत्येकाचं. तर तुमच्या आयुष्यातही असेल.
ॲब्सोल्युटली.
कधी ड्रायव्हिंग हाती आली, कधीपासून खऱ्या अर्थानं ड्रायव्हिंग करू लागलात, कुठली गाडीच्या अनेक आठवणी आहेत, काय सांगा त्याबद्दल?
खूप आठवणी आहेत आणि खूप स्पेशल आठवणी आहेत.
राईट.
त्या ह्याच्यासाठी की जेव्हा मी कॉम्पिटिशन जिंकले होते नाईन्टीन नाईन्टी एटमध्ये.
राईट राईट
तेव्हा मी मेगा फायनल जिंकल्यानंतर मला गाडी मिळाली होती आणि at that time it was the car, म्हणजे जी अवेलेबल होती, आणि that was Maruti eight hundred.
बरोबर. वाव, क्या बात.
त्यामुळे मारुती एट हंड्रेड ही माझी पहिली गाडी आहे.
Wow.
अर्थात ती गिफ्ट मिळालेली गाडी होती आणि त्याच्याबरोबर मी मध्ये फोटो पण पोस्ट केला होता.
राईट राईट
आणि ते पोझिशन माझं जे आहे ते इतकं इतकं जवळचं, इतकं हळवं करणारं असतं ना आपलं, की काहीतरी स्पेशल. आणि so that was my first car.
बरोबर.
आणि मग त्याच्यानंतर स्वतःच्या कमाईतनं घेतलेली वॅगनार, त्याच्यानंतर होंडा सिटी.
वाव.
सो अशा काय म्हणतो त्या त्या गाड्या त्या त्या काळातल्या माझ्या अशा त्या गाडीने सगळं म्हणजे सुखदुःख ऐकली असतील गाडीमध्ये.
Exactly.
माझं कुठलंही गाणं आलं की ते प्ले करणं त्या गाडीत.
Wow.
So that was a different feeling altogether. आणि तुला माहिती आहे का गंमत म्हणजे, मध्यंतरी पुण्याला मी असताना अशीच वॉकला गेले होते आणि खूप वेळ एक माणूस मागणं फॉलो करत होता आणि थोड्या वेळाने तुम्हाला भेटायला आला आणि म्हणला की तुम्हाला एक गोष्ट दाखवायची.
Right right बरोबर.
तर मी म्हणलं की काय? मग त्यांनी सांगितलं की नाही तर एरवी कसं असतं, अरे आल्या आल्या काहीतरी तुम तुमचं गाणं आवडतं किंवा एक फोटो मिळेल का वगैरे वगैरे.
राईट. होय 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 होय.
पण तो म्हणला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. तर म्हणलं की म्हटलं काय? तर त्यांनी मला माझी जुनी वॅगनार त्याच्यापर्यंत पोचली होती
Right. Wow, what a feeling.
जेव्हा मी ती काढली आणि दुसरी गाडी घेतली होती.
बरोबर आहे.
आणि ज्यांच्याकडे मी दिली होती, ज्या कंपनीकडे ती विकायला, त्यांनी ती कदाचित माझं नाव सांगून दिली असेल किंवा मला माहीत नाही, आणि ती गाडी त्या व्यक्तीकडे होती.
Right right.
आणि कित्येक वर्षांनी मी माझी वॅगनार बघितली आणि ते फिलिंग तुला मी सांगू शकत नाही श्रेयस, की ते म्हणले तुमची गाडी आहे बघा कशी मेंटेन केली.
Wow, क्या बात,
आणि बाप रे, मग तो माणूस म्हणला की जेव्हा मला कळलं की तुमची गाडी आहे तेव्हा मी खूप मनापासून जपली आणि अजूनही ती माझ्याकडे आहे, त्याच्याकडेच ती गाडी दहा वर्ष आहे.
क्या बात.
That that was a really special moment.
पण ना आपण नेहमी असं म्हणतो गाडी शिकण्याचा एक प्रोसेस असतो, तर ते एट हंड्रेड वरच शिकलात की अगोदरपासून गाडी यायची, अ, कोणी शिकवली, मित्र मैत्रिणींनी शिकवली किंवा फॅमिली मेंबर्स शिकवले?
<laughs> नाही, माझ्या आईनेच शिकवली, आईनेच शिकवली गाडी.
वाव.
आणि खरं सांगायचं तर म्हणजे अठरा होण्याच्या आधीच मी घरी थोडीशी गाडी शिकले होते, बाहेर ऑब्व्हियसली चालवत नव्हते.
हां. बरोबर. राईट.
पण मी जशी अठरा झाले तशी मी फोर व्हीलरच चालवते.
वाव.
सो काय म्हणतात त्याला, मी गाडी खूप वर्ष चालवते.
राईट.
त्यामुळे आता काय म्हणतात त्याला की खूप जण असं म्हणतात की एक मुलगी गाडी चालवते असं वाटत नाही.
हम्म.
So that is a compliment.
Compliment. आणि मुंबई Pune तुमचं आता एकदम होम पिच असेल, जात येतात.
हा, पण फक्त हायवेजला नाही चालवत मला, कारण आपलं काहीतरी डोक्यात काम चालू असतं किंवा काही ना काहीतरी आपण ऐकत असतो आणि त्या कामाच्या रगाड्यात आपल्याला हायवेला ड्रायव्हिंग नको, let it let's be very safe म्हणून ड्रायव्हर असतो.
Right. एक्झॅक्टली. बरोबर आहे.
राईट.
पण अदरवाईज सगळीकडेच मी चालवते.
पण ना खूपदा असं वाटतं की प्रवास करत असताना मुंबई आणि Pune, आता मुंबई is your home, पण पुण्यावरून मुंबईला येण्याचा हा सगळा जो संदर्भ होता तो कसा काय बेलाताई होता, तो प्रोसेस सांगा ना आम्हाला.
हं. हं. या. हं.
कारण तुम्ही आताच म्हटलं कॉम्पिटिशन जिंकल्यानंतर जी तुमच्या हाती गाडी आली, करिअरसाठी शिफ्ट झालात का आणि तो प्रसंग, कारण प्रत्येक पुण्याच्या लोकांना पहिल्यांदा जेव्हा आपण मुंबईत येतो तेव्हा कुठे ना कुठे एक या ह्याची फास्ट पेस, नंतर ती स्पेस आपली वाटू लागते.
हं. हं.
पण त्याची सुरुवात कुठून झाली मुंबईची, कमिंग बॅक टू मुंबई आणि काय?
ॲब्सोल्युटली. सो खूप वर्षांपूर्वी म्हणजे असं ठरलं की पुण्यात तर मी गात होते, करिअरला सुरुवात झाली होती आणि खूप शोज आणि सगळं चालू होतं. पण त्याचबरोबर कुठेतरी आपली वेगळी ओळख निर्माण होण्यासाठी मुंबईला येणं गरजेचं आहे, हे कुठेतरी ओळखलं होतं मी आणि घरच्यांनी सुद्धा.
राईट.
आणि मग ठरलं की मुंबईत येऊन शिफ्ट व्हायचं.
राईट.
म्हणजे सुरुवातीचा काळ मला अजूनही आठवतो, जिथे एक एक दिवसाला मी जाऊन येऊन केलंय आणि तेव्हा एक्सप्रेस वे नव्हता, सो खूप वेळ लागायचा.
नव्हता. तर किती तास लागायचे?
आणि हो हो नक्कीच लागायचे.
तरी सहा सात तास?
नंतर एक्सप्रेस वे झाल्यानंतर सुद्धा तो किती सेफ आहे वगैरे अशा खूप गोष्टी पण ऐकत होतो.
राईट राईट. हो हो.
आणि ते प्रवास चालू झाले होते एक एक दिवस जाऊन येऊन.
Right.
म्हणजे लिटरली तुला सांगते श्रेयस, खूप वेळा असं व्हायचं, तेव्हा घर नाही मुंबईत, नातेवाईक नाहीत कोणी मुंबईत, त्यामुळे उतरायचं कुठे, Immediate family कोणीच नाही.
Right. Right. Right.
तर तेव्हा असं वाटायचं की ठीक आहे आपण एक दिवस जाऊन येऊन आत्ता तरी करूया.
Right.
आणि अनेक तुला माहिती आहेत कामं अशी असतात की त्याच दिवशी होतील असं नाही आहे, असं सांगतात की आजचं काम कॅन्सल आहे, आजची मीटिंग कॅन्सल आहे. आणि काय व्हायचं की लोणावळ्यापर्यंत बस आली, तेव्हा बसचे प्रवास असायचे व्होल्वोचे वगैरे, की कळायचं की अरे आजचं काम कॅन्सल आहे.
बरोबर. हो हो हो.
मग त्या व्होल्वोच्या लोकांना वगैरे आम्ही इतके माहीत झालो होतो ना की ते म्हणायचे अच्छा हो का, बरं ठीक आहे. मग आम्हाला ते लोणावळ्याच्या स्टॉपला टुवर्ड्स मुंबईची गाडी जाते तिथे थांबवायचे.
बरोबर.
मग आम्ही बॅगा क्रॉस करून दुसऱ्या साईडला उभं राहायचो की येणाऱ्या बसने परत पुण्याला जायचं आणि जर फोन आला तर उद्या सकाळी परत निघायचं.
हां. वा. ओके.
म्हणजे असे असंख्य प्रवास केलेत, असंख्य.
Right.
किंवा व्हाया Pune जाणाऱ्या सगळ्या ट्रेन्स, मग ती चेन्नई एक्सप्रेस असू दे किंवा अजून हैदराबाद एक्सप्रेस असू दे, अशा अनेक गाड्या तेव्हा तोंड पाठ होत्या
राईट. Right. Wow.
की काम संपलं की हां हां अच्छा ह्या गाडीत ही व्हाया Pune जाते, आपण त्या गाडीत बसूया.
Right.
So असा तो काळ होता. मग हळूहळू रेंटवर घर घेतलं, मग प्रॉपर शिफ्ट झाले आणि मग तो खऱ्या अर्थाने स्ट्रगल आपण म्हणतो की स्ट्रगल कोणालाच चुकलेलं नाही आहे, फक्त तुम्ही तो कसा घेता आणि तो कसा हाताळता ते खूप महत्त्वाचं आहे.
Right. तुमच्या आयुष्यात जर मी विचारलं बेलाताई, या पूर्ण संगीत करिअरमध्ये आज खरं तर पंचवीस वर्ष, सव्वीस वर्ष, किती वर्ष आली, एवढ्या वर्षांमध्ये जर तुम्हाला तो एक मुवमेंट जो बेलाताईंना वाटतोय की हा माझा ब्रेक थ्रू मुवमेंट होता, हा मी इकडे आली आहे, मी इकडे राहण्यासाठी आली आहे, हेच मला माझं पुरणपोळी, ब्रेड अँड बटर सगळं मला ह्याच क्षेत्रात कमवायचं आहे, तो मुवमेंट तुमच्यासाठी कोणता होता आणि का?
हो हो.
हा ब्रेक थ्रू मुमेंट असं एखादा सांगणं माझ्यासाठी का कठीण आहे तुला समज सांगते मी.
Right.
एकतर या क्षेत्रात कोणीही गॉडफादर नाही. म्हणजे माझ्या घराण्यात गाणं आहे ही गोष्ट वेगळी, सगळेच गाण्यात आहेत, पण फिल्म इंड इंडस्ट्रीशी निगडीत असं नाही आहे कोणी.
बरोबर. Very true.
तर त्यामुळे तो प्रवास माझा माझा होता आणि या प्रवासात अनेक गोष्टी पडताळून, अनेक गोष्टींचा अनुभव घेऊन, मग ते पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळ्याच गोष्टी आपण फेस करतो. आणि मी नेहमी म्हणते की काय करायचंय, कुठे पोचायचं हे आपल्याला माहीत असतं किंवा ते आपल्या ती स्वप्न असतात. पण त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट माझ्या दृष्टीने अशी आहे की काय नाही करायचंय. It is so important की तुम्ही हे कुठेतरी जेव्हा त्या गोष्टींची क्लॅरिटी तुमच्या मनात असते ना, तेव्हा प्रवासातला कुठलाही अडथळा, कुठलाही स्ट्रगल म्हणा, तुम्ही फार सक्षमपणे हाताळू शकता.
अगदी बरोबर.
त्यामुळे माइलस्टोन म्हणशील तर मला वाटतं उत्तरायण ही फिल्म अशी होती की ती खूप लोकांनी बघितली आणि त्यातलं म्युझिक म्हणा, तो चित्रपट म्हणा, प्रचंड गाजला.
Right.
असे त्या त्या वेळचे ते ते माइलस्टोन्स आहेत. कारण का एका कुठल्या तरी एका टाईपमध्ये मी अडकून नाही राहिले.
Right.
So त्या त्या वेळचा तो तो माइलस्टोन होता होता. जसं जसं म्हणलं मी, काही वेळा रोमॅन्टिक गाणी आली, काही वेळेला अभंग आला, काही वेळेला एखादी लावणी आली, एखादं क्लब सॉन्ग आलं.
Right. राईट. Right.
So all those songs have been a turning point किंवा अ माइलस्टोन, कारण का त्या त्या बाजामध्ये तो ॲक्सेप्टन्स मला मिळाला लोकांकडनं.
Right. Right. त्यामुळे आता तुम्ही ज्या सिनेमाचा उल्लेख केला त्याचं एक सुंदर गाणं आहे, धुंद होते शब्द सारे.
हो.
प्लीज ऐकवा ना आम्हाला.
धुंद होते शब्द सारे, धुंद होत्या भावना, वाऱ्या संगे वाहता त्या फुलापाशी थांबना. सये रमुनी साऱ्या या जगात रिक्त भावसे परी, कैसे गुंफू गीत हे.
हा, हा, हा.
धुंद होते शब्द सारे, धुंद होत्या भावना, वाऱ्या संगे वाहता त्या फुलापाशी. स्पीड ब्रेकरच्या नंतर थांबना.
वा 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 वा, स्पीड. तुम्ही अनेक सिनेमात अशी गाणी गायली असेल आजपर्यंत एवढ्या पंचवीस वर्षा करिअरमध्ये, पण असं देखील असेल ना की तुम्हाला सुद्धा तुमच्या रिस्टोअरमध्ये गोष्टी हव्या असतील.
हो.
आज अनेक ग- गाणी अशी पण असेल ना जी तुम्ही गाऊन ठेवलं, कारण तुम्ही जो काळ बघितलाय, म्हणजे मी नेहमी असं म्हणतो, नव्वदीच्या काळातली मुलं जे जन्माला आले त्यांनी अनेक गोष्टी बदलताना पाहिलं, तसंच तुम्ही सुद्धा, म्हणजे from C Ds to cassettes to C Ds to digital to songs becoming on the YouTube channel to आता म्युझिक चॅनल्स गोष्टी आल्यात.
हं. हं. Yeah, yeah, absolutely. Correct. Correct. Correct.
हा तुम्ही सगळा बदल पाहिलाय.
हं.
असं खूप वाटत असेल ना की माझ्याकडे सगळी कुठे कुठे ती गाणी गेले, इकडची गाणी कुठे गेलं, अशा गाणी आहेत का तुमच्याकडे जी अरे कुठे गेली ही गाणी, मला मलाच कमी आता अशा लेवलला आहे का?
खूप. अरे खूप आहेत बाबा. कारण का एक काळ असा आपण पाहिलाय ना मराठी इंडस्ट्रीचा की अ, चित्रपट पोचायचेच नाहीत लोकांपर्यंत किंवा त्याचं प्लॅनिंग किंवा त्याचं मार्केटिंग तर फारच दूरची गोष्ट आहे.
Right right
तर ह्या गोष्टी अ, घडायच्याच नाहीत आणि त्यामुळे काय होतं की अ, ती गाणी रेकॉर्ड झालेली त्यावेळेला जेव्हा ती सीडीवर यायची, कॅसेटवर यायची, त्याचा बॅकअपच नाही आहे.
right right
अशी कित्येक गाणी आहेत आणि मला ती आठवत आहेत किंवा खूप वेळा असं होतं की अरे खूप वर्षांपूर्वी आपण या या फिल्मसाठी एक लावणी रेकॉर्ड केली होती किंवा एखादं अभंग, एखादं रोमॅन्टिक गाणं रेकॉर्ड केलं होतं.
right right
हो आठवतंय, पण ते कुठे आहे?
right नाहीच.
ते कुठेच नाहीये, ते कुठेच नाहीये. किंवा आजच्या काळात पण अशा काही फार कमी वेळा क्वचित पण अशा गोष्टी आजही घडतात की चित्रपट पोचत नाहीत.
राईट
ते पोचावेत अशी मनापासून इच्छा आहे, ते संगीत लोकांपर्यंत पोचावं अशी इच्छा आहे.
राईट राईट. पण ना खूप सुंदर गोष्ट ही सुद्धा आहे की आताच्या घटकेला आपण या इंटरव्ह्यूच्या शेवटाकडे आलोय आणि आपण फिरतोय, पण ना मला खूपदा असं वाटतं तुमचे पण कोणीतरी आवडते गायक संगीतकार असतीलच ना, म्हणजे ज्यांच्यासोबत एकदा तरी काम करण्याची इच्छा असेल, ती पूर्ण झाली नसेल कदाचित, बट ज्यांना तुम्ही मानता की ह्यांच्यासारखं आपल्याला काम करायला हवं होतं, काश मी या काळात जन्माला आले असते, काश मला एकदा ह्यांच्या रेकॉर्डिंगला जायला मिळालं असतं, ते संगीतकार कोणते आहेत, ते गायिका कोणते आहेत, गायक कोणते आहेत, तुम्हाला प्लीज सांगा मला.
हां. हां. माय गॉड. अर्थात the golden era आपण जर म्हणतो की किशोरदा, लता दिदी, आशाताई,
Ah,
मोहम्मद रफी साहेब, मदन मोहनजी, R D Burman साहेब, मला वाटतं हे सगळेच, या सगळ्याच लोकांनी जे जे करून ठेवलंय ना, समृद्ध करून ठेवलंय आपल्याला, म्हणजे उत्तम श्रोते त्यांनी निर्माण केले, ज्याचा फायदा पुढच्या स पिढीतल्या सगळ्या गायकांना झालेला आहे की प्लेबॅक सिंगिंग म्हणजे काय, कारण का ती सुद्धा एक वेगळी शाळा आहे.
right. Wow. Exactly.
Playback singing is a different school altogether. Performing is different आणि प्लेबॅक सिंगिंग is different. तर मला वाटतं की आता आपण परफॉर्मर पण बघतो, आता आपण रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये गाणारा गायक पण बघतो. सुरुवातीला ते कसं होतं, पहिले तुम्ही प्लेबॅक करायचात आणि मग शो करायचा.
एक्झॅक्टली.
सो अशा आता आता सगळंच खूप बदललेलं आहे.
आता वेगळं आहे सगळं. राईट
ऑब्व्हियसली काळानुरूप सगळं बदलतही जातं.
राईट
तर ह्याच्यातल्या अत्यंत सूक्ष्म गोष्टी ज्या आहेत ना, त्या बघायला पाहिजेत की आपण आत्ता कुठल्या माध्यमासाठी गातोय.
राईट राईट
आपण रेकॉर्डिंगला जातो तेव्हा आपण काय करतो किंवा आपण परफॉर्म करतो आता तेव्हा काय करतो, कारण का आता परफॉर्मन्सच्या व्याख्या पण खूप बदललेल्या आहेत आणि ते ते करणंही खूप गरजेचं आहे.
राईट.
So I think that's important.
पण जर मी तुम्हाला आता प्रश्न विचार, हा फुलटॉस आहे, तुमचं कुठलं आवडतं गाणं एका कुठल्या तुमच्या आवडत्या गायिकेचं जे तुम्हाला खूप आवडतं, जे या गोल्डन एरामधून असेल, कोणतंही, which you want to just perform two lines?
हां. नाम गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज ही पहचान है, गर याद रहे हो नाम गुम जाएगा, आ, चेहरा ये बदल जाएगा.
हा हा हा, क्या बात आहे. हा एक टिपिकल प्रश्न आहे जो मी ना बेला सगळ्यांना विचारतो, मग तुम्हाला पण विचारायचा आहे.
हम्म.
सो कॉपी पेस्ट प्रश्न आहे कलाकारचा.
अच्छा.
सो जेव्हा पण आपण कलाकार म्हणतो, आपण कोणाला तरी इन्स्पायर करतो, कोणाकडून इन्स्पायर होत असतो.
हम्म, हम्म.
सो जर तुम्हाला एक संधी दिली की तुम्हाला या सीटवर कोणाला तरी बसवायचं आहे आणि निखळ गप्पा मारत ड्रायव्हर जायचं आहे, तुम्ही त्यांच्यासोबत ड्राईव्ह केलेलं असेल नसेल मला माहिती नाही, तुम्ही एकदा त्यांना भेटलं असेल नसेल मला माहिती नाही, पण तुम्हाला एकदा तरी त्या व्यक्तीसोबत ड्रायव्हर जायचं आहे आणि निखळ गप्पा मारायच्या आहेत, ती व्यक्ती कोण असेल आणि का?
बाप रे, हा गुगली आहे फुल. अम, अ, असा एक व्यक्ती, ओके. मला वाटतं की अ, आशाताई, की त्यांच्यावर बरोबर खूप बोलायला आवडेल.
राईट.
आणि आलंय खरं त्याच्यात नाही ना?
नाही नाही.
आशाताईंबरोबर असं वाटतं की त्यांनी बोलत राहावं, गात राहावं, अ, आपण आपले प्रश्न विचारत जावेत.
राईट.
और क्या चाहिए.
और क्या चाहिए ना. पण ह्या वयात पण ते येऊन परफॉर्म करतात अहो, एवढं स्टेजवर उभं राहून, म्हणजे काय काही काही गोष्टी दैवी आहेत ना बेलाताई त्यांच्याबद्दल.
दैवी दैवी म्हणजे आणि versatility.
You met first time आशाबाईंना कधी?
हो, अनेक वेळेला अ, संपूर्ण परिवाराचं प्रेम मिळालेलं आहे अनेक शोजमधून.
राईट
अम, अनेक अ, वेळेला जेव्हा दीदी पण भेटल्या आहेत, म्हणजे अ, मला एक त्यांचा किस्सा आठवतो की खूप पूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा मी जस्ट मुंबईत आले होते आणि शोज करत होते आणि असंच दीदींच्याच गाण्यांचा कुठला तरी शो होता, almost twenty five years back, आणि तो शो केला आणि त्या, त्या शोच्या दरम्यान अ, सांगितलं होतं की दीदी येणार ऐकला ऐकायला शो.
राईट बरोबर. right ओ.
हां, तर खूप लोक होते गायला, मी एकटे नव्हते.
राईट.
आणि लोकांची गाणी होईसपर्यंत दीदी काय आल्या नव्हत्या.
राईट.
आणि जसं नाव अनाऊन्स करत तसं तसं आम्ही जाऊन बसून गायचो असं.
हो, गाजू गाजू गाजू.
तर मी म्हणलं अरे बापरे, दीदी येऊन समोर बसणार, ऐकणार वगैरे. हं, तर प्रचंड टेन्शन.
राईट.
तर आल्याच नव्हत्या. तर नंतर मला म्हटलं बहुतेक येणार नाही वगैरे.
राईट.
आणि मला बोलवलं स्टेजवर गायला आणि मी अशी जाऊन बसले आणि माईक असा खाली केला आणि ऑडियन्समधनं दीदींची एंट्री झाली.
राईट. हम्म. राईट.
आणि तुला खरं सांगते मी, त्यावेळेला त्या वयात मला कळलं की भय इथले संपत नाहीचा अर्थ काय. <laughs>
<laughs> वा वा वा, क्या बात है, क्या बात है.
तेच गाणं गायचं होतं मला.
तेच गाणं गायचं होता.
म्हटलं बापरे, आत्ताच यायचं होतं त्यांना.
बापरे. अरे बापरे.
आणि मग ऑफकोर्स काय म्हणतात त्याला, फार कमी बोलायच्या त्या, पण मनापासून दिलेला आशीर्वाद किंवा त्यांचं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल जेव्हा पुण्यात त्याचं उद्घाटन होतं त्यावेळेला त्यांच्या अख्ख्या परिवाराने मला त्या इनॉग्रेशनला Vande Mataram गायला बोलवलं होतं,
Right. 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 वा
जुनं वंदे मातरम.
वा वा.
तर असे काही योग होते किंवा असे काही क्षण जे आयुष्यात कधीच विसरू शकत नाही आपण.
Right. Right.
त्यांना जेव्हा जेव्हा मी भेटले, कुठल्या शोमध्ये असेल, एरवी असेल, तसंच आशाताईंना कधीच विसरू शकत नाही.
Right. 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 आणि खऱ्या अर्थानं हे आठवणी आणि हे नोस्टॅल्जिया हा कायम तुमच्या आयुष्यात राहावं. खूप खूप धन्यवाद आमची बातचीत केल्याबद्दल. आणि खऱ्या अर्थानं I hope you enjoyed this show.
Thank you Shreyas.
I I enjoyed it too.
Absolutely. <laughs>
<laughs> पण अ, मला खरं आता ना शेवट जेव्हा आपण कार्यक्रमाचं करतोय तेव्हा तुमची अनेक गाणी असतील जी अगदी टॉप ऑफ the list असतील ना, पण मला जे गाणं पर्सनली मला प्रचंड आवडतं ते माझ्या एका मित्राचं गा- संगीतकार म्हणून त्याचं पहिलं गाणं होतं I is Marwa, ज्याच्यात Am- जे कमालीचं गाणं आहे जे मला वाटतं रोहितचं.
हां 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 ओ रोहितचं.
त्यामुळे I think त्याच्याने आपण कार्यक्रम सांगता करूया, तुम्हाला चालेल का प्लीज?
नक्की नक्की. मारवाही संपला अन सांज वेडी भागली, मारवाही संपला अन सांज वेडी भागली, सोबती तव राहण्याची, सोबती तव राहण्याची आस वेडी लागली, मारवाही परवाही संपला अन सांज वेडी भागली.
हा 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 thank you so much बेलाताई. खऱ्या अर्थानं तुम्ही असंख्य शोज करा, असंख्य कार्यक्रम करा, असंख्य गाणी प्रेक्षकांच्या भेटीला आणा, हीच अपेक्षा आहे.
Thank you so much.
Thank you for a wonderful interview. Thank you, thank you, thank you.
Thank you Shreyas, thanks.